40 टाकळी गावातील आदिवासी बांधवांच्या समस्या आणि न्यायासाठी संघर्ष. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात वसलेले 40 टाकळी गाव. मागील 50 वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या या गावातील आदिवासी बांधव आजही मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करत आहेत. गावातील रस्ता, शाळा, महिलांचा पाणी भरण्याचा संघर्ष. गावात अंदाजे 700 ते 800 आदिवासी बांधवांचे वास्तव्य असून शासनाने येथे शाळा आणि पिण्याच्या पाण्याची टाकी मंजूर केली आहे. परंतु प्रत्यक्षात स्थिती मात्र गंभीर आहे. शाळेची दयनीय अवस्था. गावात मंजूर झालेली शाळा अद्यापही फक्त टीनपत्र्याच्या आधारावर उभी आहे. मंजूर निधीतून गिट्टी व सिमेंट आणले गेले असले तरी प्रत्यक्ष बांधकाम सुरू झालेले नाही. पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष. गावासाठी पाण्याची टाकी मंजूर झाली असली तरी फक्त 4 कॉलम उभे आहेत. पूर्ण टाकीचे बांधकाम रखडले आहे. गावातील महिलांना पाणी भरण्यासाठी 2 किलोमीटर अंतरावर जंगलात जावे लागते, तेही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कशाचीही तमा न बाळगता. रस्त्याचे काम कागदावर, प्रत्यक्षात नाही. शासनाने विशेष भिंगारा गावापासून 40 टाकळी गावासाठी रस्ता मंजूर करून उद्घाटन सुद्धा केले आहे. पण प्रत्यक्षात रस्त्याचे काम अद्याप सुरू झालेले नाही. गावकऱ्यांनी प्रशासनाला ठणकावून सांगितले आहे की तात्काळ मूलभूत सुविधा न मिळाल्यास संपूर्ण गाव आमरण उपोषण करेल. अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेख सईद भाई गावात. गावकऱ्यांच्या या समस्यांबाबत अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेख सईद भाई यांनी गावाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. आता पाहावे लागेल की शासन गावकऱ्यांच्या या न्याय मागण्यांची दखल घेते का, की संघर्ष अधिक तीव्र होईल. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज हम 40 टापरी गांव के अंदर आए और जो 40 टापरी गांव वालों की कई सालों से जो तकलीफ है, वो तकलीफ को देखने के लिए आए. और जो तकलीफ हमने देखे सामने, प्रशासन ने कागज़ पर ये पानी की टाकी भी दिखाई भी है, अरे गांव की स्कूल भी दिखाए, और ज़मीन पर हकीकत जो है ये आज पूरे गांव के सामने है. ये गांव वालों से थोड़ा आप चर्चा करो, जो कुछ है कंडीशन आप बताओ.
काय साल से हो हो में हो हो लगाता, कोई हो रहा नहीं। ते काम हो जाता अगले महीने, दूसरा महीने में ऐसे बोल देता, 1 साल 2 साल में होते जाते बोले। ऐसा हमारी पीढ़ी की पीढ़ी जे चाल गई, दुई पीढ़ी है गया हमरे, बुड्ढा बुड्ढा सर गया, जब तक हमरो काम नहीं है रहा, नी बावड़ी है रहा, नी पानी व्यवस्था है रहा, नहीं खेती व्यवस्था है रहा, नी गाँव में स्कूल है रहा, नी गाँव में नाली है रहा, नी रोड है रहा, नी लेट है, बिनी लेट सी चाल रहा। हव में हव बोल दे, कोई भी सरकार आई, त्या आपणो सरकार छे, कोई काँग्रेसन होते भी वारलो, अगर फुलन होते भी आपणो बाकुन काम करे जाए, हमरो काम।
किसान लोग हैं अपन सब।
मी नंदू सोळंकी, 40 टापरीवरून. आमच्या गावात जे मागे टाकीचे पाण्याचे, मतलब पाण्याचे टाकीचे फक्त खांबे उभे केलेले आहे आणि तिकडे शाळेची गिट्टी टाकलेली गेले आणि नदीवरून गावातपर्यंत फक्त पाईप टाकले गेलेले. आणि आम्हाला असं सांगलं गेलं होतं की 12 महिन्याच्या आतमध्ये होऊन जाईल. आता 1.5 वर्ष होऊ राहिले आणि आता सध्या मतलब कोणीही आतापर्यंत येऊन बघितलं नाही की आम्ही चालू करू की असं कोणत्याही आम्हाला आश्वासन किंवा आज या वर्षी तर नाहीच आहे. आणि हे म्हणजे मी माझ्याहून दोन आजोबा आणि माझे बाबा हे दोन्ही मतलब वयस्कर झालेले आहे. आजोबा तर संपले, त्यापासून गाव राहिलेलं आहे. तरी पण आमच्या गावात सरकारी योजना म्हणजेच काहीच नाही. सरकारी योजना कोणतीही असो, आमच्या गावात फक्त गाव आहे आणि माणसं आहे.
सध्या तुमच्या गावात पाणी पिण्यासाठी किती दुरून आणावं लागते पाणी?
1 ते 1.5 किलोमीटर. या उन्हाळ्यात तरी चांगलं आहे आणि पावसाळ्यामध्ये घुटण्यापर्यंत मतलब एकदम गारा होतो, चिखल होतो. मतलब वयस्कर बाई असो, गर्भवती असो, कसली बाईला जावाच लागते. आणि ते जर का पडली आपटली तर मेली, असं काही मतलब होऊ शकते. या परिस्थितीनं असं मतलब आमचं गाव आतापर्यंत वंचित आहे. त्याच्यामुळे मतलब लई त्रास.
आपल्या जळगाव जामोद मतदारसंघातील जे राजकीय पुढारी आहेत, ते तुमच्याकडे येत नाहीत का?
सर, आम्ही कोणत्या पक्ष या कोणत्याचं नाव नाही घेत, पण आम्ही ज्यापासून इथं राहत आहे त्यापासून आम्हाला कोणीही काही करून दिलेलं नाही.
मी अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष शेख सईद. आज रोजी जे गावाची आम्ही ना भेट घेतली आणि भेट घेऊन त्या लोकांची समस्या जाणून घेतली. खरं खरं एवढी गंभीर आहे की जे एक माऊली दुरून पाणी आणताना आम्हाला दिसली, त्याला आम्ही ना विचारलं, "माऊली, एवढे दुरून पाणी काबद्दल आणतात?" म्हणे, "आमच्या गावाला पाण्याची टाकी आहे, परंतु पाण्याची टाकीचे फक्त चार पिल्लर उभे आहे. ते टाकी आम्हाला भेटली नाही आणि आम्हाला लाईट नाही. त्याच्यानंतर पाईपलाईन टाकीसाठी दुरून आणलेली आहे, परंतु त्यात पाणी नाही आहे." असा जर हे गाववाल्याला झाला तर याचा कोणी बोलणारा वाली नाही. त्याच्यासाठी आम्ही सर्व मिळून, गावकरी लोक मिळून कलेक्टर साहेबाले येणाऱ्या 2-3 दिवसात आम्ही निवेदन देणार आहे. पुराचा पुरा गाव आमरण उपोषणासाठी सोबत बसणार आहे, अशी गावकऱ्याची मांग आहे. लवकर ना लवकर हे गावाले जे काही सुविधा कागदावर आहे, हे जमीनवर भेटायला पाहिजे. हे अल्पसंख्याक संघटनामार्फत आम्ही करणार आहे.